चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात करूया, अर्थात आपल्या डोस्याने. उशीर झालेला आहे, 9:30 वाजलेले आहेत, पण ठीक आहे, आपण पीठ भिजवून ठेवलं होतं. हे डोसा प्रीमिक्स मी करून ठेवलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. तर यामध्ये आज मी टोमॅटो घातलेले आहेत. सो आज टोमॅटो उत्तप्पा असं काहीतरी म्हणू आपण ह्याला. ह्याच्यामध्ये मी काय काय घातलेलं आहे तुम्हाला सांगा बरं. तर यामध्ये मी घातलेलं आहे डोसा प्रीमिक्स. डोसा प्रीमिक्समध्ये काय काय आहे तर ज्वारीचं पीठ आहे, थोडी हरभरा डाळ आहे, उडदाची डाळ आहे, गहू आहेत, तांदूळ आहेत. ज्वारीचं पीठ जास्त घालायचं, बाकीचं सगळं थोडं थोडं घाला, काही बिघडत नाही. काही कमी जास्त पडलं तर काही टेन्शन घेऊ नका, काही होत नाही, कारण आपण रवा घालणार आहोत ना. आणि एकदा रवा घातला की मग आपण बिनधास्त, आपले मस्त होतात डोसे. आज हे बघा, डाळीचं पीठ घातलं की नाही की मग हे असे होतात, म्हणजे बुडबुडे येत नाहीत. आणि डाळीचं पीठ तुम्ही घातलं नाही की लगेचच बुडबुडे येतात डोसा प्रीमिक्समध्ये. तर आजची टीप, डाळीचं पीठ घातलं तर हे असे घावन होणार तुमचे. ठीक आहे, तर आपण झाकून ठेवलेलं आहे. तर आज आपण आपल्या ह्या डोसा प्रीमिक्स, घावन प्रीमिक्स काय म्हणायचं ते म्हणा. तर हे घाम आज उत्तप्पा करायला लागलोय ना, तर ह्यामध्ये आपण घातलेलं आहे, या पिठामध्ये घातलेलं आहे. आज थांब रे म्याव, घातलंय बघ, दूध घालून ठेवलंय, हां घालून ठेवलंय. तर यामध्ये आपण घातलेलं आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, प्लस यामध्ये आपण टोमॅटो आज घातलेले आहेत. कांदा विसरलेलो आहे किंवा कांदा घातलेला नाही, आणि दुसरं म्हणजे ढबू मिरची घातलेली आहे. थोडं सणासुदीला आपण कांदा खात नाही ना सकाळपासून, म्हणून मग हे असं. तर विदाऊट कांदा आज उत्तप्पा केलेला आहे. आणि अर्थात आपण हा लोण्याबरोबरच खाणार आहोत. म्याऊ म्याऊ थांब ग म्याऊ, 2 मिनटं थांब ग बाबा, थांब. तुम्हाला म्हटलं की 100 आकडे, 1 2 3 4 5 6 असं म्हणेपर्यंत, 100 आकडे म्हणेपर्यंत तुमचे हे डोसे शिजतात. हे बघा निघाले का डोसे, किती सुंदर निघाले बघा. डोसे म्हणा, घावन म्हणा, उत्तप्पा म्हणा. ह्याच्यावरच जर का आपण कांदा, कोथिंबीर, शेव आणि चीज वगैरे घातलं तर कसलं भारी लागेल. आणि वर असं मायोनेज वगैरे. हां, 120 रुपयाला एक डिश. चला मज्जा काढूया काय स्टॉल. एका ठिकाणी जास्त व्हायला लागलं, हे जास्त फ्लेम आलेली आहे एका ठिकाणी. बरं असू दे, चला.
होय की खाली फ्लेम हे झालेली आहे, असू दे. चलो, मस्त डोसा निघालेला आहे, जाळी पण सुटलेली आहे. या हो, उशीर झालेला आहे, या, औषधं घ्यायची असतात. तर तुम्ही मला म्हणता की मॅडम हे रोज रोज काय डोसा प्रकरण, रोज रोजच काय तेच तेच बघायचं. तर आम्ही तेच तेच खातो आणि तेच तेच बघायचं आणि आम्हाला रोज रोज व्हिडिओ करायचे असतात आणि आम्ही गप्पा मारत मारत व्हिडिओ करतो, तर आम्हाला एन्जॉय होतो ह्यामध्ये. तुम्हालाही एन्जॉय होत असणारच आहे, काही ना काहीतरी आपण वेगळं बोलत असतोच, गप्पा मारत असतोच आणि ते जास्त महत्त्वाचं असतं. डोसा आणि मी करता करता तुम्ही डोसा करत असता बऱ्याच वेळेला आणि मग मला तुम्ही म्हणता की मॅडम आम्ही पण डोसे करत होतो, आम्ही पण डोसे खाल्ले, आम्ही पण नाश्ता करताना तुमचा व्हिडिओ ऐकतो आणि हीच मजा आहे रोजची. रोज वेगळा नाश्ता काय करणार आम्ही दोघंच जण, आणि वेगळा नाश्ता करायचा एकतर त्रास, दुसरं म्हणजे रोज रोज काय चवीचं वेगळं वेगळं करून खायचं, पोटाला हे आपल्याला सूट झालेलं आहे की नाही आता ह्या वयामध्ये, तर हेच खायचं, तर काय बदलाबदली करायची नाही असं माझं म्हणणं असतं. आणि हे बघा, मुलं वगैरे घरामध्ये असली ना की मग त्यांच्या आवडीचं आपण करत असतो, पण आमच्याकडे पहिल्यापासून आमच्या मुलांना पण अशा काही खोडी नव्हत्या, जे काय आम्ही घरात करू ते आवडीनं आणि आनंदाने खायचं, एवढंच आमच्या घरात मुलांना माहिती. आमची नातवंडही तशीच, जे काही करू ना ते आनंदाने, कधीही वेगळं कर म्हणणार नाही. वेगळं कर वगैरे त्यांच्या आईला म्हणतात, पण मला कधीही ते म्हणणार नाही. त्यामुळे रोज तोच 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 नाश्ता. आणि तुम्हाला रोज ह्या नाश्त्याचा कंटाळा येतो का हो? हळूच म्हणले नाही नाही, काय म्हणतील हो म्हणून, कारण हो म्हणले तर मग उद्यापासून नाश्ताच मी करणार नाही. नाही ना कंटाळा, उलट पोट भरतं हो, बाकी काही नाही. मला पण ना ते पोट भरल्यासारखं होतं. एक दोन दिवस आपण पोहे खाल्ले की नाही तर मला एवढी भूक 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 झाली, काय सांगू तुम्हाला. त्याच्यापेक्षा हे खाल्लं पोट छान भरतं, मस्त शांत राहतं पोट. नाहीतर आपलं सारखं काय खाऊ काय नको, फ्रूट खा, लाडू खा, पोहे खा, लाया खा, काहीतरी खाच, ते चहा पी, सारखं बिस्किटं खा, हे असे खाल्लं ना पोट भरतं. आणि संध्याकाळी 4-5 वाजता 6 वाजता आपण काहीतरी नाश्ता करून खातो, बेळबेळ करून खातो. त्यावेळेला आपण परवा दिवशी तुम्हाला मी एक वेगळा पदार्थ पण दाखवला होता, थालपीठ. माझ्याकडे हे प्रीमिक्स तयार असल्यामुळे की नाही डोशाचं घावनाचं, हे घ्या की कुठली गोळी घेताय बघा, माझी बीपीची चुकून घ्याल, निळच आहे ना बघा, चुकून ती घ्या, दोन्ही पण सेमच आहेत, लोणी घालून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का, आता भाताचे पण प्रकार आपण वेगळे वेगळे काय करणार हो? काय काय वेगळं काय रोज करून जेवतो का काय? ज्यांच्या घरात रोज वेगळं करून जेवत असतील ना त्यांचं ग्रेट आहे. आणि आपल्या ह्या गप्पा असतात, मज्जा मज्जा असते आणि ती आपल्याला सगळ्यांना आवडत असते. आणि सगळ्यात तुम्हाला सांगू का गंमत, ज्या अर्थी रोज आपले सबस्क्रायबर वाढलेले असतात त्या अर्थी यूट्यूब रोज नवनवीन लोकांना पाठवत असतं व्हिडिओ. म्हणजे याचा अर्थ काय, नवनवीन लोकांच्यासाठी हे नवीनच आहे ना, जुन्या लोकांना तेच तेच वाटतं. तरीसुद्धा माझी काही ना काहीतरी वेगळी टीप असतेच असते. आजची टीप शोधून दाखवा, मी आज कुठली टीप दिली ते. <laughs> तर चला, आज तुम्हाला माहिती आहे डोसे खाऊन झाल्यानंतर मला आज सगळी घरातली कामं करायची आहेत, सणासुदीची सुद्धा, कारण आमच्या मावशींच्याकडचं कोणतरी वारलेलं आहे अगदी जवळचं, त्यामुळे सगळी कामं करायची काय इलाज, कारण आता सणावाराच्या दिवशी दुसरं कोण सापडणार. चलो करेंगे करेंगे काम करेंगे, हौस से करेंगे, आनंद से करेंगे. अहो या दुसरा पण तुमचा झालेला आहे डोसा. चला टाकणार आहे. तर आधीच मी तेल टाकलेलं आहे, किती थोडंसं टाकते मी, एवढासा छोटा चमचा उथळ, एवढूसा पोह्याचा उथळ चमचा टाकलेला आहे. मस्तपैकी वाफ येत आहे. आता आपण छानपैकी जर हे पातळ केलं ना बॅटर तर आणि जरा मस्त होल होल पडतात. आणि मी हे पातळ केलं नाही आहे, हे बघ, पाणी जास्त घातलं तर चांगलं, दाट केलं तर मग मात्र त्याला असे होल दिसत नाहीत, कारण आपण त्याच्यासाठी काय इनो वगैरे काही वापरलेलं नाही, फर्मेंट केलेलं नाही. डाळ तांदूळ हे झटपट आहेत बरं का, तुम्ही डाळ तांदूळ वगैरे फर्मेंट करून सुद्धा करू शकता, पण आपलं हे सगळं झटपटवालं काम असतं, त्यामुळे मी हे असे असे डोसे दाखवत असते. वरून वगैरे काय तेल घालायचं नाही. छान झालेत बघा, किती मस्त आणि सुंदर दिसायला लागलेत. झाकून ठेवूया आणि 100 आकडे मोजूया. आता मी तुम्हाला ही 100 आकड्याची ही जी आयडिया सांगत असते ते पण म्हटलं पाहिजे. अहो या की खायला, 1 2 3 4 5 6 असं हे म्हटलं पाहिजे बरं का. तुम्ही मनातल्या मनात म्हणाल तसं म्हणायचं नाही, कारण आपलं आजचं दिवसेंदिवस बोलणं खूप कमी होत चाललेलं आहे. आणि आपल्या तोंडाचा, जिभेचा हा व्यायामसुद्धा खूप आवश्यक आहे. जिभेचा व्यायाम, टाळूचा व्यायाम खूप आवश्यक आहे, जो आपला आजकाल खूप कमी होतो. ज्याप्रमाणे 1 ते 100 रोज म्हटले पाहिजेत जोरात. पूर्वी कसं आपण काहीतरी स्तोत्र वगैरे म्हणत होतो, रामरक्षा म्हणत होतो, काही प्रत्येकजण आपापल्या घरात गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू असं हे जिभेचे व्यायाम होते, हे सगळे जिभेचे, मेंदूचे. पण आता हे सगळं काही नाही आहे, तर त्यामुळे कमीत कमी 1 2 3 4 एवढं तर म्हणत जा. त्यामुळे तुमचे जिभेचे व्यायाम होतात आणि जीभ ही आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची आहे. मेंदूचं काम आपलं योग्य रीतीने राहण्यासाठी, आपली स्मरणशक्ती उत्तम राहण्यासाठी. कळलं का? तुमच्यासाठी सुद्धा हे सांगत आहे, कळलं? 1 2 3 4 असं हे 100पर्यंत म्हणायचं. आणि एक म्हणायचं अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा. बघा ह्याच्यामध्ये लिप्स एकमेकांवरती दाबले जातात, म्हणजे हे ॲक्युप्रेशर पण आहे. तसंच क ख ग घ ङ च छ ज झ ञ असं जोरात म्हणा प्रत्येक हे बघा. आणि आत फील करा आतमध्ये की तुमची टाळूला कसं प्रेशर दिलं जातं, जीभ कशी तुमची चालते. ट ठ ड ढ ण त थ द ध न प फ ब भ म य र ल व श स श स लक्षज्ञ. लाग गेलं की कुठेतरी माझं. ह ळ क्ष ज्ञ य र ल व श स ह ळ क्ष ज्ञ. बघा हे सगळं आपल्याला हे सुद्धा आता नीट आठवत नाही, कारण म्हटलेलंच नाही ना आपण. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z हे आपण म्हणतो, पण हेही म्हटलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळे आपल्या जिभेचा हा अत्यंत चांगला व्यायाम आहे. जिभेचा व्यायाम तुमच्या मेंदू कार्यक्षम राहण्यासाठी फार आवश्यक आहे. लहानपणी जशी मेंदूची वाढ होण्यासाठी हे सर्व महत्त्वाचं आहे. अ आई म्हणणं, क ख ग घ म्हणणं, परवचा म्हणणं, बे के बे म्हणणं हल्ली काही कोणी म्हणतच नाही आहे. त्यामुळे मेंदूच्या वाढीसाठी पौष्टिक खाद्य खावं लागतं किंवा टॉनिक्स घ्यावी लागतात. पूर्वी कुठे काय टॉनिक्स वगैरे होती. तर <clears throat> आता हे रोजच्या रोज आपण देवासमोर उभं राहून गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू म्हणतो, त्याप्रमाणे हे सुद्धा म्हणा. यांना आपला मेंदू, आणि बघा हे म्हटल्यावर एवढं मस्त वाटतं, फ्रेश वाटतं, विचार वगैरे सगळे कमी होतात. काय असं नैराश्य वगैरे आलेलं कमी होतं, पण जोरात म्हणायचं, लाजायचं नाही, हळू नाही म्हणायचं. अहो पुढे आयुष्यामध्ये कुठेतरी स्मृतिभ्रंश झाला, मेमरी कमी झाली तर ते किती लज्जास्पद आहे आणि किती त्रासदायक आहे आपल्याला आणि इतरांना. त्याच्याऐवजी हे करूया ना रोजच्या रोज. तर डोसा खात खा गोष्टी तुमच्याशी गप्पा मारत असते, म्हणून रोज रोज डोसा. तुम्ही चहा घेणार? नको, ठीक आहे. तर याप्रमाणे इतकं सुंदर आता हे माझे डोसे माझे चालू आहेत. तर आता मीही डोसे खाणार आणि पुढच्या कामाला लागणार. केर, फरशी, धुणं, भांडी. भांड्याला मी आज कोणाला तरी आता बघू काय करायचं, पण बाकीचं तर सगळं करायलाच पाहिजे.
तर आपण आता 10:15 वाजता नाश्ता करत आहोत. हे बघा, 10:15 वाजलेले आहेत. आता आपण नाश्ता करत आहोत. तर बघूया आपण हा बिन कांद्याचा डोसा, घावन और उत्तप्पा कसा झालेला आहे हे आपण खाऊ आणि तुम्हाला मी टेस्ट सांगते. अतिउत्तम, विदाऊट कांदा मस्त झालेला आहे. आणि मी आज टोमॅटो घातलेला आहे त्याच्यात, खूप छान झालेला आहे, खूप छान. नेहमीप्रमाणे मिठाला हात कमी, पण इतका छान झालेला आहे, काय सांगू मी तुम्हाला. माझं ते डोसा प्रीमिक्स किंवा मी जे करते ना ते फार आयडिया छान आहे बरं का, खूपच मस्त. सगळी पिठं घालून त्याच्यात जिरे, धणे, मिरे, मेथ्या, ओवा सर्व घालून मिक्स करून जे मी करून ठेवते की नाही, फार सुंदर लागतं हं ते, आणि झटपट होतं बघा, मस्त. तुम्ही पण करून ठेवा, करून खा. आणि हे झटपट नाश्ता आहे, सगळ्यांच्यासाठी पोटभरीचं आहे, लहान मुलांना आवडतो आणि आपल्या वयात तर एकदम बेस्ट आहे पोटभरीचा. चला, काल संध्याकाळी आणलेला बाजार आता काढून ठेवते सगळा. मी तुम्हाला मुद्दाम एवढ्यासाठी दाखवते की तुम्ही काही विसरला असाल तर आणून ठेवा यातलं. हे उपवासाचं सामान, उपवासाचं तर मेन बघायला पाहिजे. हे सर्व एका डब्यात काढून ठेवते आता. वेफर्स आहेत, शेंगदाणे आहेत, आणि गौरीच्या जेवणासाठी आपल्याला सगळ्या गोष्टी आणून ठेवाव्याच लागतात. हे पुढं पडेल मागे पडेल व्हिडिओ मला काही माहीत नाही, पण बघूया. हे हल्दी पावडर आणलेली आहे, ही RSची मला फार आवडते. तेल आणून ठेवलेलं आहे. डाळीचं पीठ आपल्याला लागतंच लागतं. हिंग आहे, आटा आणून ठेवलेला आहे, एक तांदूळ आणि उडदाची डाळ हे आणून ठेवलेलं आहे. कशासाठी तर मी डोशाचं पीठ प्रीमिक्स करून ठेवणार आहे, नंतर फार गडबड होते. ह्याच्यात धने, जिरे, मिरे, मेथ्या हे सर्व गोष्टी आहेत. आणि मुख्य म्हणजे हे आहे पितांबरी आणलेलं आहे. महत्त्वाचं काम की सगळ्या गोष्टी आज स्वच्छ करून घेते पितांबरीने, तांब्याच्या भांडी. कामं काय संपत नाहीत. आणि आज इथं भोपळा घारगे आलेले आहेत, तर मला असं वाटतं की हे आता मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे मग नैवेद्याला ठेवता येते. तेजांबरी मिळालेलीच आहे, पितांबरी, तर देवाची भांडी घासून टाकू सगळी. तर देवाच्या भांड्यासाठी हे नवीन काढलेलं आहे मी. तर ही बघा, ही एवढी सगळी ढीगभर देवाची भांडी आता गौरी गणपतीला लागतातच.
काढूया आता ही, बसून तेच काम करायचं. चला आता धुणं धुवून टाकू. आता बागेत आलेलोच आहोत तर एकदा बागेचं दर्शन. आता जरा जरा बारके बारके पेरू दिसायला लागलेले आहेत. अंधारलेलं आहे, पूर्ण अंधारलेलं असल्यामुळे फारसं काही आपण बघू नाही शकणार आता. तर ठीक आहे, असू दे. फुलं मात्र प्रचंड खूप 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 पांढरी फुलं तर खूपच यायला लागलेली आहेत. आणि काय तुम्हाला सांगते, पपईचं डिमांड, डेंग्यू सगळीकडे पसरलेला आहे, डेंग्यू चिकनगुनिया डासांमुळे. तर सगळेजण येऊन येऊन ही पानं घेऊन जातात. खूप सारी पपईची जेवढी झाडं लावलेली आहेत ते मला बरं वाटलं की मी यावर्षी पपईची झाडं खूप आलेली आहेत, लावलेली नाही आहेत मी, आलेली आहेत सगळी ही. बघा जिथं बघाल तिथं पपईच पपई आहे. तर लोकांना हे डेंग्यूसाठी ह्याचा रस काढून घेतात ना सगळेजण, पेशी वाढण्यासाठी. तर चला आता हे सगळं काम आहे, धुणं काढलं पाहिजे आता. धुणं करूया, धुणं धुणं. आता धुणं काय दाखवायचं बाई, काही नाही, उभ्या उभ्याच करणार आहे आता हे सगळं. मी काय बसून करणार नाही, बसून मला होणार पण नाही, काहीच नाही. तर उभ्या उभ्याच करू. आणि किती, म्हणून मी तुम्हाला म्हटलं ना, मी हौशीनी का करते, काय नाही, उभ्या उभ्याच करायचं असते मला, मग मी हौशीनी करते. काय त्याच्यात एवढं मोठंच आहे सांगा, वाईट वाटून घेण्यासारखं काय आहे? नाही आल्या मावशी तर नाही आले, आता काय काय, त्यांची पण अडचण आहेच. तर चला, ह्या पाण्यातनं काढायचं, त्या पाण्यात घालायचं, ह्या पाण्यातनं बुचकळायचं, त्या पाण्यातनं टाकायचं. हे बघा, एक तासभर झालं होतं भिजवून ठेवले होते मी कपडे, जास्त साबण घातला होता. तर मग झाले, असेच काढणार, झालं. काय एवढं टेन्शन नाही करायचं, किती पटापट पटापट होत. टेन्शन घेतलं तर टेन्शन. एकदा ह्या पाण्यातनं काढायचे, एकदा ह्या पाण्यातनं काढायचे, काम झालं. आता हे पाणी घाण झालं तर जरा पाणी बदलायचं एवढंच. किती वेळ लागतो कपडे धुवायला? धुवायचे म्हटलं की काय नाही, घाण असतात नाही असं नाहीये, पण असे काय चिखल बिखल नसतो ना आजकाल. घरात कुठे अशी माती बिती असते का? आपण रोज काम करतो तेच की, दुसरं काय. त्यामुळे आपले झटपट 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 कपडे झाले. आता हे मशीनला एकदा वाळवायचे की काम झालं. तुम्ही आता मला म्हणणार आहे जरा बसायचं नाही का, करायचं नाही का? नाही, ढीगभर काम आहे, बसायचं बिसायचं काही नाही, असंच करायचं. चला 1 2 3 असं 3 पाण्यातनं काढलेलं आहे आणि आपले आता हे कपडे धुवून झालेले आहेत, आता वाळत घालायचे. किती कमी पाण्यामध्ये, आता हेच पाणी भांड्याला वापरायचं. डास आहेत हा आता बाहेर. चला आता ही बघा, ही डासांची उदबत्ती लावून बसणार आता काम करायला. हे डोसा प्रीमिक्स, ह्याच्यात 0.75 किलो तांदूळ, पाव किलो उडदाची डाळ, धने सगळं अंदाजपंचे, जिरं हे फक्त मोजून, धनं, जिरं, मिरे, मेथ्या, लवंगा आणि ओवा पण घालते. असं सर्व खमंग असं डोशाचं पीठ तयार करून ठेवते. वेगवेगळ्या पद्धतीने करत असते म्हणून मी दरवेळेला दाखवत असते. हे भाजलेलं नाही आहे, फक्त निवडून घेतलेलं आहे आणि मिक्स करून आता हे 1 किलो घरघंटीवरून काढून आणणार आहे. विसरूनच गेले, कपडे वाळत घालायचे आहेत. चला आता आधी मशीनला कपडे लावूया. कसंच असतं बघा, हे ओल्ड टाईपचं छोटं मशीन आहे, वॉशिंग मशीन. तर पण काहीही झालेलं नाही कित्येक वर्ष त्याला. दाखवू का तुम्हाला हे मशीन कित्येक वर्षापूर्वीच आहे. मशीन लावलेलं आहे तोपर्यंत कालचे कपडे घडी करून ठेवूया. चला कपडे वाळत घालून झालेले आहेत. चला आता पुढच्या कामासाठी जाऊया.